पुण्याच्या दलित कुटुंबात जन्मलेल्या मुलाने लॅपटॉपवरून दिग्दर्शित केला चित्रपट. आज तोच चित्रपट मराठी चित्रपटसृष्टीला National Awardच्या सन्मानाने उजळवतोय. आशिष बेंडे 1990च्या दशकातल्या महाराष्ट्रात वाढलेला एक दलित मुलगा. त्याचं आयुष्य शाळेतील भित्तीआडचं राजकारण, मनात दडपलेलं दुःख आणि सतत जाणवत राहणारी एक रेषा या सगळ्यांनी व्यापलेलं होतं. पुढे जाऊन त्यानं स्वतःचं ते आयुष्य एका चित्रपटात रूपांतरित केलं. आत्म पॅम्पलेट. चित्रपटाचं चित्रीकरण सुरू होणार होतं आणि अचानक कोविडचं संकट आलं. आशिषला तब्बल 23 दिवस रुग्णालयात राहावं लागलं. पायावर उभं राहणं तर शक्यच नव्हतं. पण तो थांबला नाही. लॅपटॉपवरूनच त्याने प्रत्येक शॉटचं दिग्दर्शन केलं. आत्मा पॅम्पलेट हा केवळ एक सामान्य पदार्पण चित्रपट नव्हता. त्याची प्रीमियर बर्लिनेल फेस्टिव्हलमध्ये झाला. आंतरराष्ट्रीय स्तरावर भरभरून दाद मिळाली आणि तो जगभरातील प्रेक्षकांच्या मनात खोलवर घर करून गेला. आणि आता या चित्रपटानं आशिषला भारताचा सर्वोत्कृष्ट पदार्पण दिग्दर्शक हा राष्ट्रीय पुरस्कार मिळवून दिला आहे. आत्मा पॅम्पलेट हा चित्रपट राष्ट्रीय पुरस्कारासाठी पूर्णपणे पात्र का ठरतो? खरं आयुष्यच पडद्यावर. ही काल्पनिक कथा नाही, ही आशिषच्या आयुष्यातली खरी कहाणी आहे, ज्यात प्रेम, संघर्ष सगळं त्याने स्वतः अनुभवलेलं आहे आणि त्या प्रामाणिकपणाचं प्रतिबिंब प्रत्येक फ्रेममध्ये उमटतं. पूर्ण चित्रपट लॅपटॉपवरून दिग्दर्शित. आजारी असतानाही आशिषने शूट थांबवलं नाही. ना सेट होते ना साधनं, फक्त एक लॅपटॉप आणि त्यावरून दिलेलं ॲक्शनचे आदेश. रुग्णालयाच्या खोलीतून आकार घेत होता एक चित्रपट, जिथं टेक्नॉलॉजी नव्हती, पण होतं एक तीव्र दृष्टी आणि जिद्दीने पेटलेली इच्छाशक्ती. जातव्यवस्थेवर टीका नाही, वास्तव दाखवतो. जातव्यवस्था इथे आरोप म्हणून नाही, तर एका लहान मुलाच्या जीवनातलं अबोली पण खोलवर रुजलंय असं वास्तव म्हणून दिसतं. हा चित्रपट भाष्य करतो, पण प्रचार करत नाही. तो विचार देतो, पण कुणावर बोट दाखवत नाही. त्या मुलाच्या निरागस नजरेतून जातव्यवस्थेवर तो नेमकं संवेदनशीलतेनं आणि ताकदीनं भाष्य करतो आणि त्या नजरेतून आपल्यालाही तो आरशासमोर उभं करतो. वेगळ्या दृश्यशैलीतून मांडणी.
पॉप आर्टचा मिश्कीलपणा, ठळक रंगांची तेजस्वी फटकारं आणि भूतकाळाशी असलेली खोल मुळं. आत्मपॅम्फलेट केवळ पाहण्यासाठी नाही, तो अनुभवण्यासाठी आहे. भूतकाळात रुजलेला पण वर्तमानावर नेमकं भाष्य करणारा एक ठळक कलाव्यक्त. दुर्लक्षित राहिलेल्या आवाजांना केंद्रस्थानी आणलं. भारतीय सिनेमा अनेकदा दलित मुलांचं बालपण दुर्लक्षित करतो, पण आशिषने या चित्रपटात त्या मुलाला केंद्रस्थानी ठेवलं. पीडित म्हणून नाही, तर स्वप्न पाहणारा नायक म्हणून. रुग्णालयातील बेडपासून ते राष्ट्रीय पुरस्काराच्या मंचापर्यंत आशिष बेंडेचा प्रवास हा सत्य, कौशल्य आणि धैर्याची विजयगाथा आहे. आत्मपॅम्फलेट केवळ एक चित्रपट नाही, तो भारतीय सिनेमाला नवीन आवाज मिळवून देणारा टप्पा ठरतो.